याला सर्वस्वी महाविकास आघाडी आणि ठाकरे कर जबाबदार आहे. तो कसा? करोनाच्या काळामध्ये जी महानगरपालिकेच्या हक्काचं आमदनी आहे, इन्कम आहे, ते म्हणजे विकास कामांमध्ये जे प्रीमियम आकारले जातात, ज्याला राज्य सरकारची मंजुरी असते, ते प्रीमियम विकासक, बिल्डर महानगरपालिकेला देणं बंधनकारक असतं. त्यामध्ये उद्धव ठाकरेजींच्या महाविकास आघाडी सरकारने, म्हणजे उबाठा सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांची, यांनी पन्नास टक्के कर माफ केला. बिल्डरांना पन्नास टक्के सूट दिली. बारा हजार कोटी ची एका वर्षाची आमदनी सहाशे पाच प्रोजेक्ट्समध्ये बिल्डरांवर वाटून टाकली खैरात. बारा हजार कोटीचं इन्कम मुंबई महापालिकेचं एका वर्षाचं कमी झालं, पुढच्या वर्षी तीच गत. हा खड्डा भरणं हे आजची आवश्यकता निर्माण झाली आहे आणि ते खड्डा करणारा ठाकरे कर हा आताच्या करवाढीला जबाबदार आहे. दर दहा वर्षाने कायद्यानुसार होणाऱ्या प्रक्रियेत ही प्रक्रिया झालेली आहे. महापालिका आयुक्तांना आमचा प्रश्न आहे, तुम्ही कर वाढवताय, कार्य जे कायद्यातल्या पद्धतीप्रमाणे दहा वर्षात ना वाढवताय, सेवा जास्ती काय देणार ते सांगा, हा आमचा प्रश्न आहे.